महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहिणींसाठी एक अशी घोषणा केलेली आहे. सरकारची ही घोषणा हजारो बहिणींच्या फायद्यासाठी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अर्थ खात्यानं तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी वर्ग केलाय आणि लाडक्या बहिणींसाठी आज आनंदाची बातमी आहे. तीन हजार सहाशे कोटी अनुदान रविवारीच वर्ग करण्यात आलं आहे. येत्या दोन ते तीन दिवसात लाभार्थ्यांच्या खात्यात हप्ता जमा होणार आहे. सरकारने केलेल्या आतापर्यंतच्या पडताळणीमध्ये नऊ लाखाहून अधिक महिला अपात्र ठरलेल्या आहेत. ही योजना राज्यातील महिलांसाठी मोठा आधार ठरल्याची भावना महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी व्यक्त केली. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट. बहिणींनो, नुकताच काही दिवसांपूर्वी तुमच्या बँक खात्यात सरकारने लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये जमा केलेले आहे आणि हे पैसे जमा होण्यास आधी राज्य सरकारने जाहीर केलेले होते की ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा झाल्यानंतर लगेचच आम्ही लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता देखील जमा करणार असू. त्याचप्रमाणे सध्या राज्य सरकारने काही कार्यवाही सुरू केलेली आहे आणि आजपासून राज्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सप्टेंबर महिन्याचे पैसे वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. कारण आता येत्या दोन ते तीन दिवसामध्ये नवरात्र उत्सवाला सुरुवात होईल आणि त्यानंतरच लगेचच देशातील सर्वात मोठा असलेला सण म्हणजेच दिवाळी असल्यामुळे या दिवाळीच्या आधीच लाडक्या बहिणींच्या खात्यात ओवाळणी म्हणून आणखीन पंधराशे रुपये जमा करण्यात येणार आहे आणि हे पैसे साधारणतः पुढील दोन दिवसात राज्यातील सर्व बहिणींच्या बँक खात्यात जमा होणार आहे. ही माहिती स्वतः महिला व बाल विकास खात्याच्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी जाहीर केलेली आहे. तर आतापर्यंत सात जिल्ह्यांमध्ये दीड हजार रुपये जमा झाले. मिळालेल्या माहितीनुसार या सात जिल्ह्यांमध्ये ladki bahin योजनेचा हप्ता जमा झालेला आहे. ते जिल्हे कोणते हे आपण पाहणार आहोत. मिळालेल्या माहितीनुसार या सात जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात हप्ता जमा झालेला आहे. रायगड, बुलढाणा, लातूर, यवतमाळ, बीड, परभणी व सिंधुदुर्ग या सात जिल्ह्यांमधील बहिणींनी मेसेज करून कळवलेले आहे की त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयाची रक्कम जमा झालेली आहे आणि त्यांनी त्यांच्या खात्यातले पैसे जमा झाल्याचा मेसेज देखील शेअर केलेला आहे. तसेच यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे साधारणतः केवळ तीन बँक खात्यांमध्येच ladki bahin योजनेचा हप्ता जमा झालेला असून यामध्ये post office bank, S B I bank आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या तीन बँक खात्यामध्ये पैसे जमा झाल्याची बाब उघडकीस आली असून या सात जिल्ह्यातील तीन बँक खातेधारक महिलांच्या बँक खात्यात आज पुन्हा दीड हजार रुपये जमा झाले आहे. तसेच लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे वितरण करण्याची डीबीटी प्रक्रिया असल्यामुळे हे पैसे जमा होण्यास तीन ते चार दिवस लागतात. त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवसात तुमच्या देखील खात्यात हे पैसे जमा होतील. तसेच लाडकी बहीण योजनेमध्ये एक धक्कादायक बातमी सुद्धा आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेत अनेक अपात्र महिलांनी लाभ घेतल्याची बातमी समोर आली. त्यामुळे आता प्रशासनाने या योजनेसंदर्भात सर्वेक्षण सुरू केलंय. याचा लाखो बहिणींना फटका बसलाय. मराठवाड्यात तब्बल दीड लाखाहून अधिक महिलांना या योजनेतून अपात्र ठरवण्यात आलंय.
तर विशेष
म्हणजे राज्यात पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या संख्येनं महिलांना या योजनेतून वगळण्यात आलंय. संभाजीनगरमध्ये एकूण अर्ज होते वीस हजार आणि त्यातले फक्त पात्र होते पंधरा हजार. आणि लातूर जिल्ह्यामध्येही तसंच एकूण अर्ज होते तेरा हजार आणि त्यातील फक्त पात्र होते सहा हजार आणि अपात्र अर्ज सोळा हजार दोनशे तेवीस आहे. तर बीडमध्ये पाच हजार चारशे सदोतीस अर्ज अपात्र आहे.
यावर
यावर सरकारचं असं म्हणणं आहे की खऱ्या गरजू महिलांनाच या योजनेचा लाभ मिळावा, त्यासाठी सरकारने ही कठोर पडताळणी सुरू केलेली आहे. या अपात्र महिलांवर कठोर कारवाई झाली आहे. लाडक्या बहिणींना पुढे पैसे येणार आहे आणि मोठी घोषणा जी आहे ते होणार आहे. आता ही मोठी घोषणा काय असणार आहे? तर सरकारने लाडक्या बहिणींचा हप्ता वाढ करण्याची सगळ्यात मोठी घोषणा केलेली आहे आणि बहिणींनो, तुमच्या हप्त्यामध्ये वाढ होणारच आहे. आणि तसंही तुम्हाला आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता आलेला आहे, तर आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
लाड
लाडक्या बहीण योजनेमधली सर्वात मोठी अपडेट म्हणजे एकाच कुटुंबातील दोन किंवा त्याहून अधिक महिला लाभ घेणाऱ्या चौऱ्याऐंशी हजार महिला या योजनेचा लाभ घेत होत्या आणि एक लाख पंचवीस हजार लाभार्थ्याचे लाभ बंद सुद्धा झाले आहे. पासष्ट वर्षावरील चाळीस हजार महिला अपात्र ठरलेल्या आहेत.
म्हणजे
म्हणजे ज्या महिलांचे वय पासष्ट वर्षांपेक्षा जास्त आहे त्या महिला सुद्धा या योजनेचा लाभ घेत होत्या. तर या योजनेत अनेक त्रुटी आढळले आहे आणि खऱ्या लाभार्थ्यांना योग्य न्याय मिळवून देण्यासाठी हा नवीन निर्णय घेतलेला आहे. या योजनेच्या निर्णयांमुळे योजनेच्या अंमलबजावणीत अधिक पारदर्शकता आणण्याची अपेक्षा आहे. सध्या शासनाकडून कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही, परंतु लवकरच या विषयावर अधिक तपशील जाहीर होण्याची शक्यता आहे.
आणि महिला व बाल विकास विभागाचा हा निर्णय योजनेच्या अंमलबजावणीत एक मौल्यवान दगड ठरू शकतो, ज्यामुळे लाभार्थ्यांना योग्य न्याय मिळेल. आतापर्यंत अनेक अपात्र महिलांनी सुद्धा ladki bahin योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे सरकारचं असं म्हणणं आहे की या ladki bahin योजनेतून खरोखरच पात्र असलेल्या महिलांना ladki bahin योजनेचा हप्ता मिळायला हवा. त्यासाठी सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे पात्र महिलांनी काळजी करण्याची काहीही गरज नाही. ज्या पात्र महिला आहेत त्यांना हप्ता नक्कीच येणार. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांविषयी अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.